जय शिवराय शेतकरी बंधूंनो, मी आपला शेतकरी मित्र S Kumar. आज आपल्याला कपाशीवरील जे विल्ट डिसीज आणि लीफ कर्ल व्हायरस यामुळं कपाशीची झाडं सध्या रोगग्रस्त होताना दिसत आहे. तर मुळात शेतकरी बंधूंनो, कपाशीवरतील सध्या हा अटॅक आपल्याला जास्त प्रमाणात आलेला दिसतो. तर हा अटॅक केव्हा येतो आणि याच्यामुळं का झाडे बसतात? शेतकरी बंधूंनो, ज्यावेळेस पावसाचं पाणी पडल्यानंतर आपल्याला हा अटॅक जास्त प्रमाणात झालेला दिसतो. शेतकरी बंधूंनो, पाऊस पडण्या अगोदर वातावरणातील आर्द्रता ही कमी असते. पाऊस पडल्यानंतर वातावरणातील आर्द्रता जास्त प्रमाणात असल्यामुळं, जमिनीत ओलावा असल्यामुळं हा प्रॉब्लेम आपल्याला शेतामध्ये जास्त प्रमाणात दिसून येतो. थोडक्यात वातावरणातील बदलामुळं म्हणजे अबायोटिक स्ट्रेसमुळं जमिनीमध्ये जी बुरशी तयार होते, तर त्यामुळं हा आपल्याला शेतामध्ये प्रादुर्भाव झालेला मोठ्या प्रमाणात दिसतो. तर याची मुख्य काही कारणं सुद्धा असतात. लीफ कर्ल आणि जे आपल्याला विल्ट डिसीज दिसतात शेतामध्ये, तर याची मुख्य कारणे असे असतात की ज्या शेतामध्ये जास्त प्रमाणात पाणी साचते, पाणी साचल्यामुळं जमिनीमध्ये ओलावा जास्त प्रमाणात झाल्यामुळं त्या ठिकाणी आपल्याला झाडे बसलेले दिसतात किंवा ज्या ठिकाणी दुसऱ्या शेतातील पाणी वाहत जाते त्या ठिकाणी सुद्धा हा प्रादुर्भाव झालेला दिसतो. किंवा काही काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी वाहत जात नाही किंवा पाणी सुद्धा साचत नाही, पण काही शेतामध्ये जमिनीमधील खडक हा वरती असतो, कारण की मातीचे थर फक्त 2 फुटाच्या आत असल्यामुळं जमिनीमध्ये पाणी जिरत नाही आणि जमिनीत पाणी न जिरल्यामुळं 4-5 दिवस पाऊस पडत असल्यामुळं ओलावा जास्तीचा असल्यामुळं त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला झाडं मरताना दिसतात. तर शेतकरी बंधूंनो, आल्यानंतर आपण प्रत्येक शेतकरी त्याला उपाययोजना करतो. यासाठी तुम्हाला रासायनिक प्रक्रिया करणंच गरजेचे असते. त्यामध्ये तुम्ही रासायनिक बुरशीनाशक घेऊ शकता, पण त्यासाठी येऊ नये किंवा येण्याच्या अगोदर काय करायला पाहिजे, आलेल्या झाडाला मर झाल्यानंतर काही उपाय नाही, पण ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाऊस पडल्यानंतर असे झाडं मरताना दिसतात तर त्या शेतकऱ्यांनी ट्रायकोडर्मा सोडोमोनस यांची अगोदरच खतासोबत किंवा आळवणी करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि शेतकरी बंधूंनो, यासोबत खताचं नियोजन सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, कारण की शेतकरी अतिरिक्त नत्राचा वापर केल्यामुळं फॉस्फरस असेल, झिंक असेल आणि पोटॅश असेल हे खतं झाडाला मिळत नाही. तर त्यासाठी शेतकरी बंधूंनो, अतिरिक्त नत्राचा वापर थांबवा. दुसरा विषय की कपाशी या वारंवार त्या शेतामध्ये घेतल्यामुळे सुद्धा हा प्रॉब्लेम आपल्याला जास्त प्रमाणात दिसून येतो, कारण की बहुतेक शेतकऱ्यांकडे शेती कमी असते आणि वर्षानुवर्ष कपाशीचं नगदी पीकच आपण त्या शेतामध्ये घेतो. तर कपाशीच्या वारंवार पीक घेतल्यामुळे जमिनीमध्ये गंधकचं म्हणजे सल्फरची सुद्धा मात्रा कमी झालेली आहे. तर जे तुम्ही सॉईल ॲप्लिकेशन खतं देतात त्यासोबत तुम्हाला गंधक सुद्धा घेणं महत्त्वाचं आहे. आणि आपल्या शेतामध्ये हा रोगग्रस्त आणि विषाणूजन्य व्हायरस येऊ नये तर यासाठी शेतकरी बंधूंनो, तुम्हाला ट्रायकोडर्मा आणि सोडोमोनस याची अगोदरच प्रतिबंधात्मक उपाययोजना करा की ज्यामुळे तुमच्या शेतामध्ये जमिनीत <clears throat> Trichoderma आणि सोडोमोनस यांचे बुरशीचे जीवाणू तुमच्या शेतामध्ये असल्यामुळं त्यामध्ये तुमच्या शेतामध्ये बुरशी तयार होणार नाही, जी तुम्हाला विल्ट डिसीज आणि लीफ कर्ल व्हायरस यासाठी तुम्ही अगोदर योजना करा, उपाययोजना करा आणि तुमच्या शेतामधील पाण्याचा योग्य निचरा करा. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या S Kumar या चॅनलला फॉलो करा, लाईक करा. Thank you.